मित्र हो, नमस्कार. कसे आहात सगळे? मी आशा करतो की आपण सर्वजण खूप मजेत आहात, आनंदात आहात, सुखी संसारात आहात. प्रेमस्वरूप आई, वात्सल्य सिंधू आई, बोलावू तुझा आता मी कोण त्या उपायी. मित्र हो, आईविषयीचं हे मंगलस्तोत्र आजपर्यंत अनेक कवींनी, लेखकांनी आणि विचारवंतांनी सुद्धा आईला देवाचं रूप असं म्हटलंय. आई इतकेच वडीलही महत्त्वाचे. छातीचा कोट करून संसार सांभाळणारे, संसाराची लाज, लज्जा, अब्रू याचं रक्षण करणारे वडील आपल्याला कधीच दिसत नाही. मित्र हो, काळ बदलतोय तस तसं आपणही बदलतोय. हे सर्व सांगण्याचा हेतू हा की आज अवतीभोवतीची परिस्थिती पाहिली की खूप वाईट वाटतं. आपण स्वातंत्र्य झालो, आपण खूप प्रगती केली, याचा अर्थ असा का की आपण माणसांना जनावरांसारखी वागणूक देऊ लागलो? माणसांना पेक्ष म्हणण्यापेक्षासुद्धा आपल्या आईवडिलांना, आपल्या पालकांना. म्हणून मित्र हो, आज या संवेदनशील पण मर परंतु महत्त्वाच्या अशा विषयावर आज व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओ ब आजच बनवण्याचं कारण म्हणजे मी एक महाराष्ट्रातील विचारवंत, थोर विचारवंत, थोर यूट्यूबर वसंत हंकारे यांचं एक व्याख्यान ऐकलं. त्यांचं प्रभावी व्याख्यान ऐकून, म्हणजे मी ते यूट्यूबला ऐकलं आणि त्यांनी ज्या शाळेमध्ये व्याख्यान दिलं तर तुम्हाला खोटं वाटेल की मुलं अक्षरशः ते व्याख्यान ऐकून रडत होती त्यांच्या असलेल्या आईवडिलांच्या आठवणींनी. म्हणून म्हटलं, त्यावेळी ते व्याख्यान ऐकून आणि ते समोर मुलं रडतायत हे चित्र पाहून मला वाटलं की समाज बिघडला असं काही लोक म्हणतात, पण समाज अजून बिघडलेला नाही आहे, अजूनही तो चांगला आहे, फक्त त्याची बुद्धी खुंटलेली आहे. या समाजाला कळत नाही की कोणत्या ट्रॅकवरून आपल्याला जायला पाहिजे, एवढंच आहे.
मित्र हो, आज खरंच समाजाला, समाजाच्या डोळ्यात त्यांच्या कलानं अंजन घालणाऱ्या लोकांची, विचारवंतांची खरंच गरज आहे असं त्या व्याख्यानातून मला जाणवलं. लोक ऐकत नाहीत असं अजिबात नाही, लोक ऐकतात, विचारसुद्धा ऐकतात, पण ते विचार आणि ते विचार मांडण्याची पद्धत या दोन्ही गोष्टी तेवढ्या प्रभावी असल्या पाहिजेत. मित्र म्हणून हा विषय आज मी व्हिडिओसाठी निवडला. आज अवतीभोवती आपल्या दिसण्यात येतं की मुलगी अठरा वीस वर्षाची झाली, विशेष करून नववी दहावीत गेली की तिचा एक बॉय बॉयफ्रेंड ठरलेला असतो. बॉयफ्रेंड ठरलेला असतो, मग त्याच्याशी ती लग्न करणार असते. लग्न करते, कधी त्या बॉयफ्रेंडला सोडून देते, दुसरा पकडते. हेच मुलांच्या बाबतीतसुद्धा सुरू असतं. मुलगीच्या विरोधातच हा व्हिडिओ नाही, हा आजच्या तरुण पिढीच्या विरोधात आहे. आणि विरोधात जाण्याचं मागचं कारण आहे की तरुण पिढीनं योग्य ट्रॅकवर यावं. आपलं कोण आणि परकं कोण हे या तरुण पिढीला कळणं गरजेचं आहे. हाच उद्देश हा व्हिडिओ बनवण्यामागचा आहे. मित्रांनो, ज्या आईवडिलांनी वीस वर्ष वीस वर्ष याच्यासाठी म्हणतो, आईवडील तर कधी कधी काही आईवडील तर असे आहेत की आयुष्यभर आपल्या मुलाला पोसतात. आज एवढे गंभीर आजार आहेत मुलांना, काही मुलांना एवढे गंभीर आजार आहेत की मुलगा तीस चाळीस वर्षाचा झाला तर त्याचं लग्न होत तर नाहीच, पण त्याला चालण्याची शुद्ध नसते, बोलण्याची शुद्ध नसते. असे खूप आजारी मुलं आहेत. तर त्या मुलांनासुद्धा हयात गेली तरी आईवडील पोसतात. त्यांच्या हातात आईवडिलांच्या काठी आली तरी मुलांचं सेवा करण्यात ते कधी वाईटपणा मानत नाही किंवा हर आपण हरलो या परिस्थितीपुढे असंही म्हणत नाही. मित्रांनो, अशा आईवडिलांकडे कधीतरी पहा. आईवडील कोण आहेत, आपले आईवडील म्हणजे काय आहे, ती चीज काय आहे, हे परदेशी संस्कृतीकडे बघून ठरवू नका. आपली भारतीय संस्कृती जगात थोर आहे असं म्हणतात, कारण या संस्कृतीनं प्रत्येक नात्यापुढे झुकण्याचे संस्कार दिलेले आहेत, मोठ्यापुढे झुक झुकण्याचे संस्कार दिलेले आहेत. ज्या आईवडिलांनी आपल्याला वीस वर्ष सांभाळलं, ज्या मातेनं आपल्याला नऊ महिने उदरात सांभाळलं, जन्म दिला, तुमच्या खस्ता काढल्या, रात्रीचा दिवस करून आणि दिवसा सकाळी उठल्याबरोबर कामाला जुंपून तुमचं भविष्य घडवलं. मित्र हो, त्या आईची आणि वडिलांच्या श्रमाची, त्यांनी केलेल्या उपकाराची कधीच परतफेड होऊ शकत नाही.
पूर्वीच्या काळातल्या संत महंतांनी सांगून ठेवलंय, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. मित्र मित्र हो, आई वडील या जगातून निघून गेले की त्यांच्या आठवणीने रडण्या रडण्याशिवाय काहीच आपल्या हातात उरत नाही. त्यानंतर वेळसुद्धा निघून गेलेली असते. आई वडील फक्त भिंतीवर टांगलेल्या फोटो दिसतात आपल्याला, जे अबोल असतात, जे तुमचं सुख पाहू शकत नाही, दुःखही पाहू शकत नाहीत. मित्रो, आमच्या लहानपणी आईच्या प्रेमाची महती सांगणारी गोष्ट आम्ही, आमचे पालक, आमचे आईबाबा रोज आम्हाला सांगायचे. ती गोष्ट अशी होती, एका माणसाची एक लाडावलेली बायको होती. तो तिचे खूप लाड करायचा. ती सांगेल तसं तो तिला आणून द्यायचा. आता सासू सुनेचं भांडण हे मी नव्यानं सांगण्याची काही गरज नाही. तर एकदा त्या सुनेनं, म्हणजे त्या माणसाच्या बायकोनं सांगितलं की जा, माझ्यावर एवढं प्रेम करतोस ना, तर तुझ्या आईचा खून कर आणि तिचा काळीज घेऊन ये माझ्याकडे, हृदय घेऊन ये माझ्याकडे. मित्र हो, तो माणूस गेला, बायकोचा ऐकणारा, बायकोच्या ताटाखालचा मांजर असलेला तो माणूस गेला आणि त्यानं, आई बिचारी काम करीत होती, त्या आईचा खून केला, तिचं काळीज काढलं आणि तो घेऊन गेला बायकोला घे बायकोला नेण्यासाठी घेण्यासाठी बायकोकडे नेण्यासाठी ती काळीज तो घेऊन गेला. धावत पळत धावत धावता पळता पळता त्याला ठेच लागली आणि तो ओरडला, आई ग. ते तडफडणारं काळीज मरता मरता सुद्धा बोलून गेलं, का रे बाळा, काय लागलं तुला? असं असं पायाखाली बघत जाणार आहे, असं कसं काय ठेच लागली तुला? मित्र हो, आईचं प्रेम हे एवढं अगाध आहे, तिन्ही लोकांमध्ये श्रेष्ठ आहे. मी जेव्हा एखाद्या माऊलीकडे पाहतो तेव्हा मला क असं वाटून जातं की माऊलीला कुठेही टोचलं तरी कधीही रक्त बाहेर येणार ना त्या माऊलीतून, आलं तर वात्सल्याचं दूध येईल. इतकी आपली माऊली थोर आहे मित्रांनो. त्यामुळे जेव्हा तुम्ही वीस बावीस वर्षाचे होता तेव्हा तुम्ही लग्न करता. मी असं म्हणत नाही की तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या विचारानं लग्न करा, पण त्यांना विश्वासात घेऊन जरूर करा.
मित्र हो, ज्या आईवडिलांनी तुम्हाला वाढवलं, तुम्हाला लहानाचं मोठं केलं, ते आई वडील तुम्ही मोठं झाल्यावर तुमचा खून करणार नाहीत किंवा तुमचं भविष्य अंधकारमय करणार नाहीत एवढा तरी विश्वास ठेवा. आणि तुम्ही स्वतःच्या गोष्टी स्वतः ठरवता, मला मान्य आहे, तुम्ही स्वतःच्या गोष्टी स्वतः ठरवता, तुम्हाला तेवढी बुद्धी आले चार पुस्तकं शिकून. मित्र हो, चार पुस्तकं शिकून तुम्हाला नोकरी येते, नोकरी मिळते, नोकरी मिळते तर छोकरीसुद्धा मिळेल. पण जगात कसं वावरायचं, काय झाल्यावर काय करायचं, ही गोष्ट शिक्षणातून येतेच असं नाही, ती अनुभवातून येते. आणि अनुभव घेण्यासाठी कधीसुद्धा पुस्तकांची गरज लागत नाही, पुस्तके शिक्षणाची गरज लागत नाही, तर ती तुम्ही आयुष्य कसं जगता, कुठल्या प्रकारे जगता आणि कुठे राहून जगता याच्यावरती अवलंबून राहते. मित्र हो, आई वडिलांशिवाय आपल्याला मिळालेला दुसरा दागिना कोणताही नाही. तुम्हाला जेव्हा आईवडिलांचा राग येतो ना, तेव्हा तुम्ही एखाद्या अनाथालयाला भेट द्या आणि तिथल्या चिमुकल्या मुलांच्या चेहऱ्याकडे पहा. आई वडील नसल्यावर पोरकी झालेली पोरक्या झालेल्या मुलांना आई वडील मिळतात सुद्धा, पण तरीसुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर आई वडील नसल्याची एक उणीव कायमस्वरूपी दिसत राहते. जेव्हा त्यांना कोणी हिणवतं ना की हा बघ ह्याला आई वडील नाहीत कोणी, असं जेव्हा हिणवतं ना, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर झालेले केविलवाणे भाव पाहून तुम्ही जर माणूस असाल तर नक्कीच तुम्हाला पाझर फुटेल. आई बापांना कधीतरी मित्रांनो समजून घ्या. आज एवढी एवढीशी मुलं परीक्षेत नापास झाली तर गळफास घेतात, नोकरी नाही मिळाली, मनासारखी पोरगी नाही मिळाली तर गळफास घेतात, आत्महत्या करतात. मित्रांनो, तुम्ही कधी पाहिलंय का हो तुमच्या बापाला गुडघ्यात मान घालून रडताना? का बरं? हा बाप नावाचा प्राणी का रडत नसेल असा? कधीतरी विचार करा. कारण बापाला रडण्याची कधीच मुभा नसते. जेव्हा त्याला रडायचं असतं तेव्हा तो तोंड लपवून रडतो. त्याचं रडणं कुठल्याही जगाला दिसत नाही. कारण जर असा बाप रडवा तुम्हाला मिळाला किंवा कुठे असला तर त्याच्या पुरुषत्वाला ठेच लागते. हा समाज त्याला नावं ठेवतो, त्यामुळे त्याला उघडपणाने रडण्याची कधीच परवानगी नसते. तो कायम ताटमानेनं उभा राहतो.
कधी मुलावर वाईट प्रसंग आला, मुलाला कोणी वाईट बोललं, बायकोला कोणी वाईट बोललं, म्हणजे आईला कधी वाईट बोललं तर सगळ्यात पुढं उभा राहतो, पहिला लढण्यासाठी उभा राहतो तो बाप. आई तुम्हाला जन्म देते, ती तर देवापेक्षा थोर आहे, पण बापसुद्धा तेवढाच थोर आहे. बाप दिवसभर काबाड कष्ट करून घरात धान्य आणतो, घरात हव्या असलेल्या वस्तू आणतो. त्याच्याकडेही तेवढंच लक्ष द्या मित्रांनो. नेहमीचा क्षण जगायला शिका, तो एन्जॉय करायला शिका. आई वडिलांना कधीही अंतर देऊ नका. पूर्वी पाश्चिमात्य देशाला देशातील संस्कृतीला आपण खूप नावं ठेवायचो. आपली संस्कृती किती थोर आहे हे आपण सांगायचो. पण मित्र हो, आज तीच संस्कृती आपण उचलली ज्या संस्कृतीला आपण नावं ठेवत होतो आणि आपल्या संस्कृतीला आपण विसरत चाललोय. माझी एक फिलिपाईन्सला मैत्रीण आहे, तर तिला मी इंडियन आहे असं कळल्यावर ती माझ्याशी बोलत होती फेसबुकवर. मला म्हणाली की तुमच्या इंडियाविषयी खूप ऐकून माहिती आहे. म्हटलं काय? म्हटलं इंड म्हणे इंडियातली लोकं खूप प्रामाणिक असतात, लग्न निभावतात, लग्न हे सगळं कसं एन्जॉयबल आहे, हे कसं एकदम खूप म्हणजे फ एकदम भारी आहे असं ती इंग्लिशमध्ये मला म्हणत होती. की कोणाच्या तरी बंधनात राहणं हे खूप किती भारी आहे असं ती मु मुलगी म्हणत होती. म्हटलं का बरं भारी आहे, त्यात काय विशेष असतं असं मी मुद्दामच तिला विचारते. म्हणे मित्रा, म्हणे आमच्या इथे मुलं झाली की पुरुष नवरा जो असतो सोडून देतो आम्हाला, मग आम्हीच त्या मुलांना वाढवायचं, कुठेतरी नोकरी करायची, मिळेल त्या पैशात भागवायचं कसं. त्यामुळे फिलिपाईन्स हा देश गरीब आहे. का? तर तिथं आईला मानाचं स्थान नाही. मुलांना आईला मानाचं स्थान आहे, नक्की आहे, म्हणजे मुलांना आईच सांभाळते, पण महिलेला, स्त्रियांना मानाचं स्थान नाही. त्यामुळे त्या देशाची अवस्था बघितलं तर तो देश गरीब आहे. विरुद्धार्थी आपण कसे आहोत तर आपल्या इकडे आज क प्रमाण कमी झालं आहे, पण आजसुद्धा मातेला थोडाफार मान आहे, महिलांना मान सन्मान आहे. तर आपला देश जो प्रगतीच्या पाऊल खुणांवर चालतो आहे तर तो त्याच्यामुळे चालतोय. मित्रांनो, स्त्री असो की पुरुष, या दोन्ही गोष्टी समानतेवर चालल्या गेल्या पाहिजेत. आणि तसंच मित्र हो, प्रत्येकानं एक विचार असा करा की मी माझ्या मायबापांना अंतर देणार नाही. एकानं मला प्रश्न केला की तुला आईबाप आईबापाचं प्रेम जास्त महत्त्वाचं की बायकोचं? मी त्याला असं उत्तर दिलं आणि तसंच प्रत्येकानं उत्तर दिलं पाहिजे असं मला वाटतं. ते उत्तर असं होतं की प्रत्येक प्रेम, आईवडिलांचं प्रेम आणि बायकोचं प्रेम, ह्या कोणत्याही प्रेमाची एकमेकांशी तुलना होऊ शकत नाही. जे बायको प्रेम देतं देते ते आईवडील देऊ शकणार नाहीत आणि आईवडील जे देतात ते बायको देऊ शकणार नाहीत. त्यामुळे प्रेम हा शब्द जरी एक असला तर तो नात्यानुसार बदलत राहतो. बहिणीचं प्रेम बायको देऊ शकणार नाही, बायकोचं प्रेम बहीण देऊ शकणार नाही. त्यामुळे प्रत्येक प्रेम हे त्या त्या जागी श्रेष्ठ आहे. त्या प्रेमाची एकमेकांशी तुलना करून त्याचा अपमान करू नका. मित्र हो, सांगण्याचा उद्देश हा आहे की आईवडिलांना कधीही अंतर देऊ नका. कारण तुम्ही आईवडिलांना अंतर देऊन जर देव्हाऱ्यातल्या देवाला पूजत असाल तर देव तुमच्या पाठीत लात घातल्याशिवाय राहणार नाही. कारण आई वडील ही गोष्टच देवानं पाठवलेली आहे. ज्या ठिकाणी देवाला जाता येत नाही त्या ठिकाणी देवानं आईवडिलांना पाठवलंय. मित्रो, एक गोष्ट छोटी तुम्हाला सांगतो आणि या व्हिडिओचा समारोप करतो. आमच्या शेजारीच एक राहणारा मुलगा खूप मोठा I A S officer झाला आणि तो शहरात राहू लागला, मुंबईमध्ये राहू लागला. मुंबईमध्ये ना म्हणजे नवी मुंबईमध्ये. तर तो आईवडिलांना घेऊन त्यांच्या घरी जायचा, पण तो कधीच त्यांना बाहेर फिरवायचा नाही. का माहिती आहे? त्याला म्हणे लाज वाटायची की आपले आईवडील गावात राहिलेले, आपण असे I A S झालेलो, तर त्यांना जर घेऊन आपण बाहेर फिरलो तर लोकं काय म्हणतील त्यांच्याकडे बघून. म्हणून तो आईवडिलांना बाहेर घेऊन जायचंसुद्धा नाही. तो त्यां आईवडील त्याच्या बंगल्यात गेले की तो भले इतर शहरांमध्ये फिरवायचा, पण ज्या शहरात तो कामाला होता, नोकरीला होता, तिथे तो कधीच आईवडिलांना घेऊन जायचा नाही. मित्र हो, ज्या आईवडिलांच्या उदरातून ज्यांच्यामुळे आपल्याला हे जग पाहता आलं, त्या आईवडिलांना आपण विसरतो. हे केवढं मोठं दुर्दैव आहे मित्रांनो. कोणतीही इमारत ही भक्कम पायावर उभी राहते. त्या इमारतीनं जर ठरवलं की आपण आपल्या पायाला विसरून जायचं, तर ती इमारत कधीही उभी राहू शकत नाही, ती कोलमडून पडते. आई वडील हे आपल्या आयुष्याचा पाया आहेत, कारण ही दुनिया त्यांनी आपल्याला दाखवली, आपण त्यांना नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा कॉमेंट्स बॉक्स खाली. कॉमेंट्स करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू परत पुन्हा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.